नमस्कार, मी वैशाली. अगदी झटकीपट होणारा dalia upma आज आपण नाश्त्यासाठी बनवणार आहोत आणि अगदी बारा मिनिटात अतिशय पौष्टिक असा हा उपमा तयार होतो. उडदाची डाळ आणि हरभऱ्याची डाळ दहा मिनिटं पाण्यात भिजत ठेवायचे आणि हा फ्रोझन मटार आहे हा सुद्धा मी पाण्यामध्ये ठेवलेला आहे. आता इथे आपण अर्धा कप दलिया घेतलेला आहे. हा दलिया जो आहे हा थोडासा जाड आहे. हा मी थोडासा मिक्सरमधनं म्हणजे मिक्सर चालू बंद चालू बंद असा करून आपण बारीक करून घेणार आहोत आणि याची अगदी आपल्याला पावडर अशी करून घ्यायची नाही आहे. आता आपण गॅसचा सगळ्यात छोटा बर्नर घेतला आहे. गॅसची ज्योत मध्यम ठेवली आहे. कढई गरम करत ठेवली आहे. त्याच्यामध्ये आपण साजूक तूप घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये घातला आहे दलिया. आणि हा दलिया आपल्याला छान असा सहा ते सात मिनटं भाजून घ्यायचा आहे. दलिया भाजून घेणं गरजेचं आहे, कारण दलिया चांगला भाजला गेला तरच याचा उपमा छान होणार आहे. आणि तो जर का नीट भाजला गेला नाही तर हा दलिया खाताना आपल्याला कच्चा लागायची शक्यता आहे. मध्यम आचेवर सहा मिनटं आपला दलिया व्यवस्थित भाजला गेलाय. आता हा मी दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेते. नंतर त्याच कढईमध्ये मी दीड टेबलस्पून साजूक तूप परत घेतलेलं आहे. तूप थोडंसं गरम झाल्यावर त्याच्यामध्ये मी घातली आहे मोहरी, जिरं. मोहरी आणि जिरं व्यवस्थित तडतडलं की याच्यामध्ये घालायचं आहे हिंग. हा हिंगसुद्धा या तुपामध्ये छान असा आपला परतला गेला पाहिजे. नंतर घालायचे बारीक चिरलेली हिरवी मिरची, हातानेच बारीक करून घेतलेला कढीपत्ता, भिजवून घेतलेल्या पण आता पाणी काढून घेतलेली उडदाची डाळ आणि हरभऱ्याची डाळ, हळद आणि अगदी दहा ते पंधरा सेकंद हे मिश्रण असं आपल्याला परतवून घ्यायचं आहे. नंतर घालायचा आहे बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेलं गाजर, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि थोडेसे काजूचे तुकडे. आणि परत हे मिश्रण आपल्याला दोन मिनटं असं परतवून घ्यायचं आहे. या दोन मिनटामध्ये हा कांदा, गाजर, काजूचे तुकडे हे सगळं व्यवस्थित परतलं जायला मदत होते. आणि हा कांदा परतला जात असतानाच आपण दीड कप पाणी बाजूला गरम करायला ठेवून द्यायचं आहे. आता कांदा व्यवस्थित परतला गेलाय, याच्यात घालायचा आहे भाजून घेतलेला आपला दलिया. आणि आता दलिया परत एकदा आपल्याला या सगळ्या मिश्रणाबरोबर दोन मिनटं व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. आणि एकंदर जर का आपण बघितलं तर सुरुवातीपासून साधारण आठ मिनटं तरी आपण दलिया परतवून घेतलेला आहे. आता मी याच्यामध्ये थोडासा खवलेला ओला नारळ घेतलाय, बारीक चिरलेला टोमॅटो घेतलाय.
आणि एकदा मिश्रण हे एकजीव करून घ्यायचं आहे. नंतर ह्याच्यातच मी बारीक किसलेलं थोडंसं आलं घेतलेलं आहे. आल्याने सुद्धा या दलियाला खूप छान चव येते. इकडे पाणी चांगलंच उकळलं गेलेलं आहे. आपण दीड कप पाणी उकळून घेतलेलं आहे, त्यातलं एक कप पाणी आत्ता मी दलियामध्ये घालतेय. आणि एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे की दलियामध्ये जे पाणी वापरलं आहे ते एकदम उकळतंच पाणी पाहिजे. कोमट वगैरे पाणी आपण घेतलं तर आपला दलिया छान फुलणार नाही. नंतर चवीनुसार मीठ, साखर, आपण जे मटार घेतलेत ते मटारचे दाणे घातलेत आणि एक ते दीड टेबलस्पून तुम्ही इथे दह्याचा वापर करा किंवा ताकाचा वापर करा. त्या दलियाला एक आंबटसर अशी चव खूप छान येते. दलिया हा कुठल्या गव्हापासून बनला आहे त्याच्यावर त्याचं पाणी शोषण्याचं प्रमाण अवलंबून असतं, म्हणून नेहमी थोडंसं जास्त पाणी करून ठेवा. जर का इथे तुम्हाला वाटलं की दलियामधलं पाणी कमी आहे तर अशा वेळेस ते गरम पाणी परत तुम्ही दलियामध्ये वापरू शकता. आता साधारण तीन मिनटं ह्या दलियाला वाफ आणायचे, पण त्याच्यावर झाकण ठेवल्यानंतर परत एक ते दीड मिनिटांनी झाकण काढून घ्या. परत हा दलिया एकदा वर खाली असा करून घ्या. आणि आत्ता जर इथे बघताना पाण्याचं प्रमाण तुम्हाला जास्त वाटलं तरी काळजी करू नका, आपलं पाण्याचं प्रमाण अगदी बरोबर होणार आहे. परत झाकण ठेवून मी दीड मिनटं हे वाफवून घेते. हे बघा, अगदी मऊसूत गरमागरम असा हा आपला दलिया उपमा खाण्यासाठी तयार आहे. हा दलिया उपमा गरमागरमच खाल्ला गेला पाहिजे, पण समजा तो थोडा उशिरा खाल्ला गेला तर त्यातलं पाणी सगळं शोषलं गेलेलं असतं. अशा वेळेस कढईमध्ये परत तो उपमा घाला आणि त्याच्यामध्ये पाव कप गरम पाणी घालून त्याला एक परत छान दोन मिनटं तरी वाफ आणा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा पुढच्या भागात. नमस्कार.